जालन्याच्या वडीगोद्रीमध्ये मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आलेले होते. मराठा ओबीसी आंदोलकांची रात्री 9:30 वाजताच्या सुमारास समोरासमोर घोषणाबाजी पाहायला मिळाली. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे वडीगोद्रीमधील तणावाचं वातावरण काहीसं निवळलं, तर काही आंदोलकांची पोलिसांसोबत बाचाबाची झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. जालन्याच्या वडीगोद्रीमध्ये हा प्रकार घडलेला आहे.
काय रस्ता आहे ना तो, बाकी काय नाही.
तुम्ही जातीवाद करायला, तुम्ही त्या लोकांना हे करताना आम्हाला नाही, म्हणजे तुम्ही भेदभाव करायला मराठा समाजाच्या.
काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला वरिष्ठांनी. हा जा तुम्ही. नाही नाही सर, काय रस्ता आहे ना तो.
तर मराठा आणि ओबीसी आंदोलक हे आमने सामने आले आणि तेव्हा प्रचंड घोषणाबाजी सुद्धा पाहायला मिळाली. तर दुसरीकडे यानंतर आंदोलक आणि पोलीस यांच्यामध्ये सुद्धा बाचाबाची झाली, अशा पद्धतीची माहिती सध्या पुढे येते आहे. जालन्याच्या वडीगोद्रीमध्ये हा प्रकार घडलेला आहे, जिथे मराठा आणि ओबीसी आंदोलक हे आमने सामने आले आणि समोरासमोर आलेल्या या आंदोलकांमध्ये घोषणाबाजी झाली अशी माहिती पुढे येते. त्यानंतर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला आणि हा सगळा वाद निवळला अशा स्वरूपाची माहिती आहे. दोन दृश्य आपण बघतोय, एकीकडे मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आणि दुसरीकडे आंदोलक आणि पोलीस यांच्यामध्ये झालेली ही बाचाबाची. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, ही दोन दृश्य आपण बघतो आहोत, नेमकं काय घडलं, कशावरनं हा सगळा वाद सुरू झालेला होता?
गुरु आंतरवालीची जी वेश समजली जाते वडीगोद्री ह्या गावामध्ये पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बॅरिकेडिंग केलेली आहे. कारण की याच ठिकाणी तीन आंदोलनं सुरू आहेत, तीन उपोषणं सुरू आहेत. एक manoj jarange पाटीलचं, एक ससाने यांचं आणि एक हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं. त्यामुळे कुठेही वादविवाद होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस नाही का खबरदारी घेतलेली आहे. पाहणी करूनच आतमध्ये सोडण्यात येत आहेत. अशा हीच परिस्थिती होती. रात्री जेव्हा जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय गंगाधर काळकुटे हे तिथून जात असताना त्यांना पोलिसांनी थांबवलं आणि तिथून मग पुढे हा सर्व प्रकार घडला. आणि गंगाधर काळकुटे हे पोलिसांशी तेव्हा संवाद साधत होते. त्याच दरम्यान अचानक घोषणाबाजीला सुरुवात झाली. त्यामुळे दोन्ही बाजूकडून घोषणाबाजी सुरू झाल्या आणि त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केली आणि हा प्रकार निवळला. अशा पद्धतीने ही सर्व घटना घडलेली आहे. पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा सर्व प्रकार या ठिकाणी केलेला आहे. कारण की आपण जर पाहतोय की कुठेही गालबोट लागू नये या पुणे आंदोलनाला, ही भूमिका पोलिसांची आहे. त्यामुळे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी आणि रस्ता देखील पोलिसांनी अडवलेला आहे. गुरु,
अर्थात तर पोलिसांनी या सगळ्या वादामध्ये हस्तक्षेप केला आणि त्यानंतर हा सगळा प्रकार निवळलेला आहे. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जालन्याच्या वडीगोद्रीमध्ये घडलेला हा प्रकार आहे. तर तिकडे ओबीसी नेत्यांना उपोषणासाठी अंतरवालीमध्ये परवानगी का दिली असा सवाल मराठा आरक्षण आंदोलक डॉक्टर गणेश गोळेकरांनी सरकारला विचारलाय. मराठा आणि ओबीसी समाजामध्ये भांडणं लावण्याचा कोणाचा प्रयत्न आहे अशी भीती देखील डॉक्टर गणेश गोळेकर यांनी व्यक्त केलेली आहे.
16 तारखेची सुट्टी 18 तारखेला मुंबई आणि उपनगराला दिली आणि इतर ठिकाणी ती कलेक्टरवर सोडून दिली. मग तेच सरकार ह्या गोष्टीचा का विचार करत नाही? जिथं जरांगे पाटील वर्षभरापेक्षा जास्त दिवसापासून आंदोलन करत आहेत तिथं अचानक रात्रीतून लोक येऊन बसतात आणि दुसऱ्या बाजूला दुसरा आंदोलक म्हणतो की आम्ही आता वेगळं बसणार आहोत आणि आमची कोर कमिटी सांगेल. ह्यांची कोर कमिटी कोण आहे? बांधवांनो, हा विरोध ओबीसी बांधवांना नाही किंवा ओबीसी बांधवांचा मराठा बांधवाचा नाही, तर यात मोठा राजकीय कट शिजलेला आहे.
तर राजकीय कट असल्याचा आरोप गणेश गोळेकर यांनी केलेला होता. एकाच ठिकाणी 3 आंदोलकांना परवानगी कशी असा सवालही त्यांनी केला होता. आणि याच विषयी प्रतिक्रियेसाठी मराठा आंदोलक डॉक्टर गणेश गोळेकर स्वतः आपल्यासोबत आहेत. गणेशजी, तुम्ही यापूर्वीच खरं तर हा आक्षेप घेतलेला होता आणि आता काल रात्री प्रत्यक्षामध्ये 2 समाजातल्या आंदोलकांमध्ये ठिणगी पडल्याचं महाराष्ट्रानं बघितलंय.
मुळामध्ये जरांगे पाटलाचं आंदोलन हे जवळपास 13 महिन्यापासून शांततेत लोकशाही मार्गाने सुरू आहे. कुणालाही कोणाच्या केसाला धक्का लागला नाही. आंतरवाली सराटीमध्ये 1.5 कोटी मराठा बांधवांची सभा झाली, कुणाला खर्चटलं सुद्धा नाही. अगदी ओबीसी बांधवांनी स्वतःची पिकं काढून घेऊन त्या ठिकाणी शेती दिली, मात्र असा कुठलाही वाद झाला नाही. मात्र आता सरकारमधील ज्येष्ठ मंत्र्याच्या आशीर्वादानं मराठा ओबीसी वाद घडून आणण्याचं षडयंत्र, कारण आंतरवाली सराटीमध्येच आणखी 2 आंदोलन प्रति आंदोलन सुरू करण्यात आलेली आहे. वास्तविकता सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर उड्डाण पुलाच्या खाली लक्ष्मण हाकेला आंदोलनाला परवानगी दिलीच कशी, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण तो राष्ट्रीय महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करता येतं का हो? आणि त्या महामार्गावरून अनेक गावाला जायला रस्ता आहे, आंतरवाली सराटीमध्ये जायला रस्ता आहे. जरांगे पाटलांना दररोज हजारो लोक भेटायला येतात आणि तुम्ही तो रस्ता बंद करता, म्हणजे हा कुठला प्रकार आहे? आणि काही ठराविक जातीवादी पोलीस अधिकारी ठराविक वेळ तिथं बॅरिकेड्स लावतात, पुन्हा काढतात, असं करता येतं का? म्हणजे हे सरकारचं षडयंत्र आहे, सरकारच्या ज्येष्ठ मंत्र्याचं षडयंत्र आहे असं म्हणण्याला भरपूर वाव आहे. कारण दुसरं आंदोलन ऑलरेडी तिथं सुरू असताना प्रति आंदोलनाची गरज नव्हती. बरं ठीक आहे ना, प्रति आंदोलन जरी असं म्हटलं तर मंगेश ससाने तर ऑलरेडी आंतरवाली सराटीमध्ये गावात एक अमरण उपोषण सुरू आहे, पुन्हा हाकेला रस्त्याच्या कॉर्नरलाच बसवायचं म्हणजे जाणून बुजून मराठा ओबीसी वाद कसा वाढेल अशा प्रकारचा डाव इथं आखलेला दिसतोय.
धन्यवाद गोळेकरजी या प्रतिक्रियेसाठी.